स्थानिक माहुरवेश येथे नगर परिषदेच्या वतीने राबविण्यात आलेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेत पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे तेथे राहत असलेल्या सौ शारदा गोविंद कच्छवे या महिलेचे पक्के घर जेसीबीने उद्ध्वस्त करण्यात आले. या प्रकारामुळे महिलेच्या संसाराची राख रांगोळी झाली असून संसार उघड्यावर आला आहे. मात्र तुम्ही आमच्यावर केस करा असे सांगत मुख्याधिकाऱ्यांनी नुकसान भरपाई देण्यास नकार दिला आहे. त्यामुळे शारदा कच्छवे यांनी न्यायासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव घेतली आहे. याबाबत 15 जुलै रोजी निवेदन देऊन नुकसान भरपाई न मिळाल्यास कुटुंबासहित बेमुदत आमरण उपोषणाचा इशारा महिलेने दिला आहे. निवेदनात नमूद आहे की सौ शारदा कच्छवे ह्या पती गोविंद कच्छवे व दोन मुलांसह शुक्रवार पेठ भागातील माहुरवेश येथे नगरपालिका हद्दीतील त्यांच्या मालकीच्या घरात गेल्या 20 वर्षांपासून मोलमजुरी करून राहत आहे. सदर घराची त्यांच्याकडे मालमत्ता क्रमांक 328ची असेसमेंट नक्कल, पक्की खरेदी व नमुना ड आहे. तसेच त्यांच्या घरावर घरकुल सुद्धा मंजूर झालेले आहे. दिनांक 12 जून 2024 रोजी त्या कुटुंबासहित दवाखान्याच्या कामाकरिता बाहेरगावी गेल्या असता नगर परिषदेचे मुख्याधिकारी निलेश गायकवाड यांच्या आदेशानुसार माहुरवेश येथे राबविण्यात आलेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेत सहभागी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी बेजबाबदारपणे जेसीबी चालवून त्यांचे राहते घर उद्ध्वस्त केले. यामध्ये कच्छवे यांच्या घराच्या मागील दोन खोल्या व संडास बाथरूम पाडल्या गेल्या व घरातील भांडीकुंडी, फर्निचर, टीव्ही, कपाट, पंखे, विजेची वायरिंग व इतर मौल्यवान वस्तू नष्ट झाल्या. ही बाब त्यांना दुसऱ्या दिवशी माहिती पडताच त्या पतीसह 13 जून रोजी नगर परिषदेत गेल्या व मुख्याधिकाऱ्यांना हा प्रकार सांगितला. यावर मुख्याधिकाऱ्यांनी चूक मान्य करून तुम्हाला पूरग्रस्तांच्या निधीतून नुकसान भरपाई देतो असे सांगितले. मात्र दुसऱ्या दिवशी मुख्याधिकारी गायकवाड यांनी नुकसान भरपाई देण्यास सपशेल नकार दिला व तुम्हाला केवळ घरकुलाचेच पैसे मिळतील, नुकसान भरपाई मिळणार नाही असे सांगून त्यांची बोळवण केली. मुख्याधिकाऱ्यांच्या अशा बोलण्यामुळे कच्छवे परिवार गर्भगळीत झाला. घर उद्ध्वस्त केल्यानंतर नगर परिषदेने घराच्या नुकसानीचा साधा पंचनामा सुद्धा केला नाही. त्यामुळे न्याय मागण्यासाठी शारदा कच्छवे यांनी 14 जून रोजी घराची नुकसान भरपाई मिळावी म्हणून जिल्हाधिकारी, नगर परिषद मुख्याधिकारी, शहर पोलीस स्टेशन यांना निवेदने दिली होती. मात्र आता एक महिना उलटून गेला आहे, तरीही त्यांना अद्याप नुकसान भरपाई मिळाली नाही. तरी माझे राहते घर उद्ध्वस्त करण्याच्या प्रकाराला नगर परिषद मुख्याधिकारी व अतिक्रमण मोहिमेत सहभागी संबंधित अधिकारी कर्मचारी जबाबदार असल्यामुळे त्यांच्यावर त्वरित पोलीस स्टेशनमध्ये फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे व माझ्या घराचे व घरातील वस्तूंचे नुकसान केल्याबद्दल घटनास्थळाचा त्वरित पंचनामा करून मला नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शारदा कच्छवे यांनी केली आहे. तसेच कार्यवाही न झाल्यास मी माझे पती व लहान मुलाबाळांसह लोकशाही पद्धतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर न्याय मिळेपर्यंत बेमुदत आमरण उपोषणास बसेल व या दरम्यान माझ्या व माझ्या परिवाराच्या जीवित्वाची सर्व जबाबदारी प्रशासनावर राहील असा इशाराही निवेदनकर्त्यांनी दिला आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.